दिल्लीत सुद्धा कमळ फुलल्याने भाजपकडून देशभरात फटाके फोडून, पेढे भरवून आनंद साजरा केला जातोय. आमदार manda mhatre यांनी देखील त्यांच्या वाशी येथील भाजप जनसंपर्क कार्यालयाजवळ फटाके फोडून, पेढे भरवून आनंद साजरा केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नरेंद्र मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब, मंदाताई तुम आगे बढ़ो, मंदाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एक नारी
सब पे भारी.
म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आनंदाचा दिवस आहे की दिल्लीमध्ये जी लढाई आमची जी सुरू होती, जे जनतेबद्दल, जनतेच्या कामाबद्दल, विकासासाठी, ती आज भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे आणि त्यांचा पूर्ण विजय उत्सव आमचे सगळ्या कार्यकर्ता कार्यकर्त्यांनी इथे येऊन आज आनंद उत्सव साजरा केलेला आणि भविष्यामध्ये पुढे या देशामध्ये जर चांगलं काम करायचं असेल, विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला पुढे घेऊन आपण गेलं पाहिजे.